नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या मिस मेरी गोथे दुर्कस महिला मंडळ कोडोली यांच्या शताब्दी महोत्सव वर्षानिमित्त दिनांक 31 ऑगस्ट रोजी महिला मेळावा, स्मरणिका प्रकाशन व नागपूर येथील वर्षा कन्हेर यांचे मिशनरी वृत्ती धारण करूया याविषयी संदेश अशा विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार असल्याचे मंडळाच्या अध्यक्षा सुनंदा चोपडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. या महिला मंडळाची स्थापना 5 ऑगस्ट 1924 रोजी झाली असून त्यावेळी मिस मेरी गोथे यांच्या मार्गदर्शनाखाली कोडोलीत 30 ते 35 महिलांना एकत्र करून महिला मंडळाची स्थापना करत महिलांचे संघटन केले. त्यावेळी त्यांनी कोडोलीत ऐतिहासिक षटकोनी आकाराचे 11 खांबावर उभा असलेले उपासना मंदिर बांधले. गरजू गरजवंतांना मदतीचा हात दिला. निराधारांना आधार, विधवा, अनाथ व पोरख्यांची छाया बनून जगण्याची आशा, शैक्षणिक प्रकाश आणि दिशा देत या महिला मंडळाने आपले कामकाज सुरू केले. या शताब्दी वर्षानिमित्त गेले वर्षभर विविध कार्यक्रम व उपक्रम या शतक महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्ताने राबविले गेले. मध्ये भजन स्पर्धा, समूह गायन स्पर्धा, कीर्तन महोत्सव, संजीवन सभा, बायबलवर आधारित प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, परिसंवाद, शेवटी भारतीय संस्कृतीचे खेळ, रांगोळ्या व खेळाच्या स्पर्धा इत्यादी उपक्रम संपन्न झाले असल्याचे सांगत या स्मरणिका प्रकाशन सोहळ्यास वेदांतिका धैर्यशील माने, संगीता राजू शेट्टी, शुभलक्ष्मी विणेरावजी कोरे, स्नेहा निपुणरावजी कोरे, प्राजक्ता सत्यजित पाटील, वैशाली अमरसिंह पाटील, भाग्यश्री भारत पाटील, विनिता जयंत पाटील, रेव संजय जयकर, दीनानाथ कदम उपस्थित राहणार असल्याचे अध्यक्षा सुनंदा चोपडे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस सेक्रेटरी सुमन आढाव, खजिनदार इस्तेर समुद्रे, कार्यकारी अध्यक्ष सुरेखा गायकवाड, रेव SR Ranbhise, Prashant Chopde, DK Chopde, Daniel Gaikwad, Shanuvel Gaikwad उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.